नमस्कार, स्वागत आहे तुमचं MKT Marathi knowledge tech या आपल्या चॅनलवर. तर लाडक्या बहिणींबाबत एक मोठी अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी वर्षाचा शेवट गोड, आजपासून 1500 रुपये खात्यात जमा होणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेत महिलांना याच आठवड्यात डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना हप्ता मिळण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होणार आहे. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना 1500 रुपये दिले जाणार आहेत. या योजनेत विधानसभा निवडणुकीनंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता दिला जाणार होता. तर याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत आजपासून पैसे जमा होण्यास सुरू होणार आहे. लाडकी बहीण योजनेत 35 लाख महिलांना पैसे दिले जाणार आहेत. या योजनेत डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत सहावा हप्ता येणार असल्याचे सांगितले जात होते. त्यानंतर आता पैसे जमा होण्यास आजपासून सुरुवात होणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता याच आठवड्यात दिला जाणार आहे. डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत महिलांच्या अकाउंटला पैसे जमा केले जातील, असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितले होते. त्यानंतर आता ही प्रक्रिया सुरू झाली आहे. लाडकी बहीण योजनेत सहावा हप्ता वितरणाची प्रक्रिया आजपासून सुरू होणार आहे. महिला व बालविकास खात्यात वाटप झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरणास सुरुवात झाली आहे. आदिती तटकरे यांना महिला व बालविकास खाते देण्यात आले आहे. खातेवाटप झाल्यानंतर लगेचच महिलांना पैसे मिळतील, असं सांगितलं होतं. त्यानंतर आता याच आठवड्यात महिलांना 1500 रुपये दिले जाणार आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की 2100 रुपये कधीपासून मिळणार? लाडकी बहीण योजनेचा हप्त्याची रक्कम वाढवण्याची घोषणा महायुती सरकारने केली होती. या योजनेत महिलांना लवकरच 2100 रुपये दिले जाणार आहे. मात्र हे पैसे कधीपासून दिले जाणार आहेत याची तारीख समोर आलेली नाही. दरम्यान महिलांनो मार्चपर्यंत थांबा. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर तुम्हाला 2100 रुपये दिले जातील, असं आदिती तटकरे यांनी सांगितले होते. त्यामुळे मार्चनंतर तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे. अशा नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.